नाशिक मखमलाबाद येथे महात्मा फुले समता प्रतिष्ठान, सावित्रीबाई फुले प्रतिष्ठान, कैलासदीप मंडळ गंगावाडी, महात्मा फुले विकास मंडळ, सावित्रीबाई फुले महिला मंडळ यांच्या वतीनं क्रांतीसूर्य थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांनी अभिवादन केलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे माजी मंत्री छगनराव भुजबळ, मखमलाबादच्या माजी नगरसेविका सुनीताताई पिंगळे, ज्ञानेश्वर पिंगळे, राकाशेठ माळी, सुभाष तिडके, दामोदरांना मानकर, कविता कर्डक, समाजसेवक प्रमोद पालवे, शिवतांडवचे अध्यक्ष गणेश काकड, विष्णू काकड, निवृत्ती काकड, आबा पिंगळे, शंभू बागुल, विकास तिडके, ज्ञानेश्वर तिडके, राहुल तिडके, राहुल शिंदे, धनंजय थोरात, गौरव तिडके, समर्थ एंटरप्राइजेस एस बी आयचे ओनर रोहन काटे, भूषण शिंदे, सागर शिंदे, त्याचबरोबर समस्त मखमलाबादचे ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भास्कर थोरात यांनी केलं. यावेळी आलेल्या प्रमुख मान्यवरांनी.
आज महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती मोठ्या उत्साहानं साजरी होते आहे. खरं तर आमचे जे पूर्वज आहेत ते वरती विराजमान आहेतच आहे, छत्रपती आहेत फुले, शाहू, आंबेडकर, पण त्याचबरोबर आमच्या सर्व सन्माननीय ज्या व्यक्ती इथे बसलेल्या आहेत, प्राध्यापक बाळासाहेब पिंगळे, कविताई कर्डक, रमेश पिंगळे, दामोदर मानकर, नेताजी सिंग पिंगळे, सुभाष शेळके, नारायण काकड, शंकर पिंगळे, कारभारी नाना शिंदे, मोहन पिंगळे, डॉक्टर जगन्नाथ तांदळे, प्राध्यापक अशोक सोनवणे, दिलीप खैरे, पैलवान बाळू काकड, अरुण थोरात, धनंजय थोरात, प्रमोद पालवे, माझ्या सर्व बांधवांनो, भगिनी आणि माता जन्मदिवस. अगदी थोडक्यात जर या सगळ्या महामानवांचं जर वर्णन करायचं असेल तर असं सांगता येईल की छत्रपती शिवाजी महाराजांनी या देशात राज्यक्रांती घडवली, राज्यक्रांती घडवली. वयाच्या सोळा वर्षापासून काम केलं, हा लपेशासून सगळं काय झालं. आणि महात्मा ज्योतिराव फुले यांनी या देशामध्ये सामाजिक क्रांती घडवली. दोघेही जे आहेत, छत्रपती शिवाजी महाराज राज्यक्रांती आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा सगळ्या अठरा पगड जातींना त्यांना त्यांच्या सेनेला आपण मावळ्यांची सेना म्हणत होतो. सगळ्यांना गोळा करून हे राज्य स्थापन केलं आणि ते स्थापन केल्यानंतर सुद्धा अगदी मुस्लिम धर्मापासून सगळ्यांना त्यांनी न्याय देण्याचं काम केलं.
दीनदुबळ्यांची मुले, ते ज्ञानदाते, ते विद्यादाते, क्रांतीज्योती क्रांतीसूर्य महात्मा फुले. सन्मान्य व्यासपीठ, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी प्रवीणा सुनील मानकर, मानकर कोचिंग इन्स्टिट्यूटची संस्थापिका, आपणा सर्वांचे आज आपण महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त जे उपस्थित आहोत सर्वांचे स्वागत करते. जेव्हा तुम्ही एखादा विचार मांडता तेव्हा ते शस्त्र ठरते. तो विचार जेव्हा आचारात उतरतो तेव्हा ती कृती ठरते. जेव्हा माणसाला माणूस म्हणून जगण्याची मुभा नव्हती, स्त्रियांना बाहेर पडण्याचा अधिकार नव्हता, त्यांना कायम दुय्यम लेखले जायचे, शिक्षण तर फार दूरच राहिले. अशा वेळी क्रांतीज्योतीची मशाल हातात घेऊन जन्माला आले ते महात्मा ज्योतिबा फुले.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.